नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण ग्रामीण भागातील रुणवाल गार्डन सिटी हे डोंबिवलीच्या मध्यभागी असलेले एक टाउनशिप आहे, जे दोनशे पन्नास एकरवर पसरलेले आहे. ही एक विचारपूर्वक बांधलेली मालमत्ता आहे. आज एकतीस जानेवारी रोजी सकाळी सर्व नागरिकांच्या उपस्थितीत केडीएमटी कल्याण डोंबिवली महानगर वाहतूक रुणवाल गार्डन सिटी ते डोंबिवली आणि वाशी असे बस सेवेचे उद्घाटन करण्यात आले. रुणवाल गार्डन सिटीच्या नागरिकांनी शिवसेना पदाधिकारी आणि आमदार राजेश मोरे यांचे आभार मानले. यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, दत्ता वांजे, दिनेश शिवळकर, विकी हिंगे, अवनी शर्मा, केडीएमटीचे कर्मचारी शाहिद तावरे, राजेंद्र पाटकर आणि इतर उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, आमदार राजेश मोरे तसेच स्थानिक नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी महेश पाटील म्हणाले, आमदार राजेश मोरे साहेबांनी इलेक्शनच्या प्रचारादरम्यान जो शब्द दिला होता त्याची त्यांनी वचनपूर्तता केली आहे. त्यामुळे मी खासदार श्रीकांत शिंदे आणि आमदार राजेश मोरे साहेब यांचे आभार मानतो. रुणवाल ते डोंबिवली असा रिक्षाने प्रवास फार महागडा होता. यासाठी रिक्षावाले तीस रुपये घेत होते, परंतु बस सुरू केल्यामुळे तोच प्रवास तेरा रुपयांवर होणार आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना हा प्रवास संपूर्ण मोफत राहणार आहे. त्यामुळे रुणवाल सिटीवाल्यांचा बराच फायदा होणार आहे. आमदार राजेश मोरे म्हणाले, आपण या तीन महिन्यापूर्वी या कल्याण ग्रामीण भागामध्ये फिरत असताना, रुग्णवालमध्ये बैठक घेत असताना रुग्णवालमधील सर्व ज्येष्ठ नागरिक, आमचे पदाधिकारी विकी हिंगे साहेब, लक्ष्मणराव मिसाळ यांच्या मागणीनुसार आम्हाला रुणवाल ते डोंबिवली, रुणवाल ते वाशी अशी परमिटची बस उपलब्ध करून द्यावी आणि त्या मागणीनुसार आपण ताबडतोब या कल्याण डोंबिवलीचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कानावर ही गोष्ट सांगितल्यानंतर ताबडतोब या तीन महिन्याच्या अवधीतच रुणवाल ते डोंबिवली, रुणवाल ते वाशी अशी बस सेवा सुरू केली आहे. आज ज्येष्ठ नागरिक पदाधिकारी यांच्या हस्ते बस सेवा सुरू होत आहे. अशा प्रकारे कल्याण ग्रामीणचे खासदार राजेश मोरे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
की परिवहनची बस सेवा सुरू सुरू करावी, त्याबद्दल ते कसे काय इथं गेलं ना रॉंग साईडला.
आपण या तीन महिन्यापूर्वी जेव्हा आपण या कल्याण ग्रामीण भागामध्ये फिरत असताना या रुणवालमध्ये पण एक दोन वेळा बैठक घेत असताना रुणवालमधील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, पदाधिकारी असतील, आमचे पदाधिकारी सन्माननीय विकी हिंगे साहेब, लक्ष्मणराव मिसाळ यांच्या मागणीनुसार की बाबा आम्हाला रुणवाल ते डोंबिवली, रुणवाल ते वाशी अशी परिवहनची बस उपलब्ध करून देण्यात यावी आणि त्या मागणीनुसार आपण ताबडतोब सन्माननीय या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या कानावर ही गोष्ट सांगितल्यावर ताबडतोब या तीन महिन्याच्या अवधीतच आपण रुणवाल ते डोंबिवली आणि रुणवाल ते वाशी अशी बस फेरी आज ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते, पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आपण आज चालू करण्यात आलेली आहे. कारण तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की आपले महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या सांगितल्याप्रमाणे, शिकवण दिल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्याच धर्तीवर आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, तालुका प्रमुख महेश पाटील असतील, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक दत्ता वजे साहेब असतील आणि सर्व पदाधिकारी यांच्या अथक मेहनतीने, कार्याने आज या रुणवाल ते डोंबिवली आणि रुणवाल ते वाशी ब परिवहनची बस आज सुरू करण्यात आलेली आहे. मी मनापासून सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व पदाधिकारी यांच्या मनापासून आभार मानतो आणि खास करून आयुक्त, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त इंदिरादेवी जाखड मॅडम यांचे मनापासून आभार मानतो. मी रुणवालच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आज शुभेच्छा देतो. जे जे काम असेल आम्ही सर्व शिवसैनिक तुमच्या पाठीशी आहोत.
मध्ये आज बस सेवा आजपासून सुरू झालेली आहे. आता यापुढे अजून किती फेऱ्या होणार आहेत आणि कसं काय आहे?
नक्कीच, आत्ताच माननीय आमदार राजेश मोरे साहेबांनी ज्या सांगितलं की इलेक्शनच्या प्रचारादरम्यान त्यांनी जो शब्द दिला होता, आज वचनपूर्ती त्यांनी केलेली आहे. त्याबद्दल मी माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, माननीय आमदार राजेश मोरे यांचे आभार मानतो. रुणवाल ते डोंबिवली असा रिक्षाने प्रवास फार महागडा असा प्रवास होता. तीस रुपये पर सीट रिक्षावाले घेत होते, परंतु बस सेवा सुरू झाल्यामुळे आता तोच प्रवास प्र प्रत्येक सीट मागे तेरा रुपयावरती होणार आणि ज्येष्ठ नागरिकांना हा प्रवास संपूर्ण मोफत राहणार आहे. त्यामुळे रुणवाल सिटीवाल्यांचा याचा बराच फायदा होणार.
किती फेऱ्या असतील?
आता प्रायोगिक तत्वावरती सकाळी दोन बसेस असतील आणि संध्याकाळी दोन बसेस असतील, परंतु येणाऱ्या काळामध्ये या फेऱ्या वाढवण्याचा आमचा प्रयत्न असेल. टायमिंग दिलेला आहे, शेड्यूल.
नमस्कार, आम्ही रुणवाल गार्डनचे ज्येष्ठ नागरिक. आमच्या इथे येऊन रुणवाल गार्डनमध्ये येऊन जवळजवळ आज दोन वर्ष व्हायला आलेली आहेत. बऱ्याच लोकांच्या गैरसोयी होत्या, पण आपले मोरे साहेब आमदार प्रचाराला आले. आम्ही पहिली मागणी त्यांच्याकडे ही ठेवली की आमच्यासाठी बस सेवा पाहिजे म्हणून. त्यांनी तो आम्हाला शब्द दिला आणि आज तो पाळला. आज आपली बस चालू झालेली आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिकांकडून त्यांना खूप खूप मी धन्यवाद देतो. तसेच आपले पाटील साहेब आज आलेत, त्यांना पण मी खूप खूप धन्यवाद देतो. आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांकडून, महिला आमच्या ज्येष्ठ आहेत त्या पण सर्व इथे उपस्थित आहेत, त्यांच्याकडून पण खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. जेव्हा खर अ, जेव्हा आपण अ, इलेक्शनचा कालावधी चालू होता त्यावेळेस आ- आमदार राजेश मोरे साहेब हे आपल्या इथे भेटीगाठीसाठी येत होते. त्यावेळेस आपल्या रुणवाल गार्डन्समधील काही समस्या त्यांना सांगितल्या होत्या. त्यातील ही एक समस्या मी खूप गंभीर गांभीर्याची होती की रुणवाल गार्डन्समधून स्टेशनला जायला किंवा यायला बसेसची सोय नव्हती, कोणत्याही गव्हर्नमेंट सर्व्हिसची सोय नव्हती. तर त्यांना जो आम्ही शब्द आम्ही जे त्यांना मागणी मागितलेली, त्यांनी अ, निवडून आल्यावर तीन महिन्याच्या कालावधीत हा जो आमचा प्रश्न तो सोडवलेला आहे. अ, त्यासाठी आम्ही सगळे र- रुणवाल गार्डन्स रहिवासी त्यांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद. आणि असेच भरपूर अ, काही कामं त्यांना आम्ही सांगितलेले आहेत, ते लवकरात लवकर पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे आमची सर्वांना. धन्यवाद.
रुणवालमध्ये सध्या किती वस्ती आहे?
कमीत कमी आता इथे अडीच ते तीन हजार फ्लॅट्स मध्ये पब्लिक राहायला आलेली आहे. म्हणजे सहा साडेसहा हजार पब्लिक पकडून चला तुम्ही, एवढी पब्लिक राहिलेली आहे. परत अ, ज्येष्ठ नागरिकांना जो झाले व्हाय- झाले त्रास जो होत होता, जो स्टेशनला जाण्यासाठी येण्यासाठी त्यांना बसेसची सोय नव्हती, काही नव्हती, ती पण आज त्या कारण त्या कारणामुळे पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.